11 जणांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ज्या पुस्तक प्रदर्शनावर अवलंबून होता, ते पुस्तक प्रदर्शन आगीमध्ये भस्मसात झाल्याचा हृदयद्रावक प्रकार धुळे शहरातील जेल रोडवर असलेल्या युनिव्हर्सल पुस्तक प्रदर्शन या ठिकाणी घडलाय. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी अचानकपणे आग लागल्याची घटना घडली होती. यामध्ये 20 ते 25 लाख रुपयांची लाखो पुस्तकं जळून खाक झाली. आपलं एकुलतं एक उदरनिर्वाहाचं साधनच नष्ट झाल्यानं सुनील मराठे या युवकासमोर आता काय करावं असा मोठा प्रश्न उभा राहिलाय. तर कोणीतरी सूडबुद्धीतून या ठिकाणी आग लावली असा संशय देखील त्यानं व्यक्त केलाय.
सुनील महादू मराठे. मागील 8 वर्षापासून, 2016पासून मी इथे पुस्तक प्रदर्शन लावलेलं आहे आणि धुळेकरांची पूर्णपणे तन्मयतेने मनापासून सेवा करत होतो आणि इथे मी पुस्तक विक्रीचा व्यवसाय करत होतो, जेणेकरून जोही कस्टमर यायचा किंवा म्हणजे की लायब्ररीचे असो, शालेय पुस्तकं असो, शाळेतले कर्मचारी, त्यांना जर कधी अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्गाचे जे लायब्ररी असतात त्यांना तो निधी मिळतो, त्याच्यातनं पण पुस्तकं घ्यायला यायचे. बाजूला आपली गरुड वाचनालय आहे. गरुड वाचनालयामध्ये शेकडो मुलं माझ्याकडनं सगळे स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं घ्यायचे. लहान मुलांची पुस्तकं, धार्मिक पुस्तकं, अवांतर वाचनाचे कथा कादंबऱ्या असे माझ्याकडे जवळपास 32-33 हजार पुस्तकांचा मुद्देमाल होता. आणि मुद्दल जर कधी म्हटली मी आणि त्याचा पूर्ण जर विक्री झाली असती तर माझं 37-38 लाख रुपयाचं नुकसान झालं. दिनांक 15 तारखेला शुक्रवारी माझी आई आणि मी दुकानात दिवसभर असतो. आमचा 8 वर्षामध्ये, 9 वर्षामध्ये एकही दिवस दुकान बंद नाही. आम्ही तन्मयतेने, तत्परतेने, मनापासून आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन हेच असल्यामुळे याच्यावरच आमची उपजीविका, 11 लोकांचा जो परिवार आहे तो याच्यावरच उदरनिर्वाह होत असल्यामुळे, पोटापाण्याचा प्रश्न याच्यातनंच भागत असल्यामुळे आम्ही एकही दिवस सुट्टी घेतली नाही. प्रत्येक दिवशी, ज्या दिवशी सरकारी कर्मचारी असो, शालेय विद्यार्थी असो, कोणी असो, त्यांना शनिवारी रविवारी सुट्टी असते. त्यामुळे आम्ही देखील शनिवारी रविवारी सुट्टी घेतली नाही. म्हणजे की कस्टमर यावेत, आम्ही त्यांची सेवा करावी, पुस्तकं त्यांना प्रोव्हाइड करावे, अशा पद्धतीने सगळं काही करत होतो.
ही घटना कधी घडली आणि कशी घडली?
ही घटना शुक्रवारी 15 तारखेला, 15 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता, आम्ही 8 वाजेला दुकान बंद करून गेल्यानंतर 8:30 वाजेला घडली. आणि बाकीच्यांच्या म्हणण्यानुसार इथे शॉर्ट सर्किट झालं असं काही, पण इथे खालच्या मजल्यावर लाईट वगैरे कुठलाही प्रकार नसल्यामुळे आम्ही बॅटरीक आणतो, बॅटरीकने चार्जिंगचे लाईट आणतो आणि लाईटं लावतो इथे. त्या लाईटामुळे जर कधी म्हटलं तर चार्जिंगच्या लाईटींना आग लागणं हा काही इतकं म्हणजे खूप दुर्मिळ प्रकार आहे. जर होऊ शकलं तर चान्सेस 0.1%चे आहे, पण असं वाटतं की बुवा कोणी आग पण लावली असेल.
दरम्यान या प्रकाराची माहिती मिळताच शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आणि आचारसंहितेनंतर मुख्यमंत्र्यांकडून मदत मिळवून देण्याचं आश्वासन पीडित कुटुंबाला दिलंय. मराठे कुटुंबियांचं उदरनिर्वाहाचं साधन आगीत भस्मसात झाल्यानं जिल्हाभरातील पुस्तक प्रेमींनी आणि दानशूर व्यक्तींनी मराठे कुटुंबियांना मदत करावी असं आवाहन मनोज मोरे यांच्याकडून करण्यात आलंय.
मध्ये ज्यावेळेस पुस्तक विश्व आपलं ह्या ज्या पुस्तकांच्या प्रदर्शनाला आग लागली हे जेव्हा कळालं, ऐकून होतो खूप की खूप सगळंच म्हणजे हा वैश्विक विचारांचा ठेवा असलेलं हे स्थान असं ऐकून होतो. त्यांनी त्यांच्याशी ज्यावेळेस मी सकाळी माहिती घेतली की इथे काय काय होतं नेमकं तुमच्याकडे, तर त्यांच्याकडे ऐतिहासिक ठेवा होता, सगळे ऐतिहासिक सगळे कादंबऱ्या असतील, ऐतिहासिक सगळे पुस्तकं असतील, स्पर्धा परीक्षेसाठी जे काही लागतात, मार्गदर्शनासाठी जे काही पुस्तकं लागतात ते होते, लहान मुलांसाठी असेल, ज्याला जी गरज असेल, ज्याला जे ज्ञान पाहिजे असेल किंवा ज्याला जो अभ्यास करायचा असेल त्या सगळ्या गोष्टी या एका दालनामध्ये उपलब्ध होत्या. असं इतकं सुंदर, म्हणजे एखादा व्यवसाय करणं हा वेगळा विषय असतो, परंतु हे ज्ञान दानाचं कार्य आहे, ज्ञान विक्रीचं हे कार्य होतं. इथून यांचा स्वार्थ आणि परमार्थ दोघं साधत होते. काही ठिकाणी आपण नफा कमावणं हा एक मूळ उद्देश असतो आणि जास्तीचा नफा कसा कमवले जाईल हे बघितलं जातं, परंतु पुस्तक विक्रीमध्ये मला वाटत नाही खूप जास्त पैसे मिळत असेल, तरी देखील या बांधवाने एक चांगली हिंमत करून आई आणि त्यांनी इथे पत्र्यांच्या शेडमध्ये 25-30 लाखाचा माल ठेवला. तो जर विकला असता तर कदाचित त्याला याच्या पुस्तका विक्रीतून 37-38 लाख रुपये मिळाले असते, म्हणजे 10-12 लाख रुपये नफा देखील मिळाला असता. परंतु माझी सर्व या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या शहराला, या जिल्ह्याला आणि दानवीर लोकांना विनंती असेल की हा जो ठेवा आहे हा काही एखादा उत्पन्नाचं साधन म्हणून नव्हे, तर एक ज्ञानदानाचं कार्य म्हणून या तरुणाने इथे हा उद्योग चालवलेला होता. याच्यातून त्याचा सर्वांना मदतीची भावना होती. आई आणि तो असं दिवसभर इथे थांबून लोकांना मदत करत होते, ज्याला गरज असेल त्याला ती सोय करून देत होते आणि त्याला ते जे काही त्याचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई आता शासनाकडून किती होईल, काय होईल आज सांगता येणार नाही, परंतु तुला शब्द देतो येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता संपू देऊ, त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास या गोष्टी आणून देऊ आणि जी काही भरघोस मदत तुला आम्हाला करता येईल ती आम्ही निश्चित करू. आकडा बोलणं किंवा काही सांगणं आचारसंहितेच्या दृष्टीने योग्य होणार नाही, परंतु शासनाकडून जी काही मदत म्हणजे कायदेशीर जरी नसेल तरी संवेदनशील मनाचे मुख्यमंत्री तुझं एवढं नुकसान त्यांच्या कानी टाकल्यानंतर त्यांना त्या गोष्टीची जाणीव होईल, कारण ते देखील सर्वसामान्य परिवारातून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले, त्याच्यामुळे तुला ते निश्चित मदत करतील.
या प्रदर्शनामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, स्पर्धा परीक्षा, कादंबरी यांसह ऐतिहासिक पुस्तकं, बालपुस्तकं यांसह विविध प्रकारची पुस्तकं होती. यामुळे या ठिकाणी नेहमीच पुस्तकप्रेमींची गर्दी असायची. मात्र आता हे पुस्तक प्रदर्शनच भस्मसात झाल्यानं पुस्तकप्रेमींमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणाऱ्या माजी मंत्री तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आव्हाड यांनी माफी न मागितल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीचे सरचिटणीस इर्शाद जागीरदार, महेंद्र शिरसाट, नरेंद्र अहिरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रॅलीमध्ये बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. राहुल गांधीच्या रॅलीमध्ये एका व्यक्तीने त्या ठिकाणी निळा गमछा देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला या जितेंद्र आव्हाडांनी तो गमछा अतिशय आवेशाने दूर भिरकावून लावला आणि त्याने त्या ठिकाणी निळा झेंडाचा अपमान केलेला आहे. वास्तविक निळा झेंडा हा आंबेडकरी जनतेचा अस्मितेचा प्रश्न आहे. निळ्या झेंड्याने या जगामध्ये, या देशामध्ये एक वेगळी अशा प्रकारची वातावरण निर्मिती केली आहे, जगाला ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या जातीवादी माणसाने अशा प्रकारचं वर्तन केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सबंध आंबेडकरी जनता आणि सबंध सामाजिक कार्यकर्ते त्याचा आम्ही निषेध करीत आहोत.
भाई भाई
या व्यक्तीच्या संदर्भामध्ये शासनाने लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करण्यास भाग पाडतील असे मी या ठिकाणी नमूद करतो.
नाही केलं तर यावेळेस तुम्ही आंदोलन नाही केलं.
हे बघा, केलेलं आहे साहेब, परंतु याने डायरेक्ट दृश्य स्वरूपामध्ये तो गमछा फेकला. हजारोने लाखो लोकांनी टीव्हीवरती लाईव्ह पाहिलेला आहे. एवढा माज यांना सत्तेचा आलेला आहे. त्याच्यामुळे याचा माज उतरवण्यासाठी आंबेडकर जनतेला वेळ पडली तर रस्त्यावर उतरून त्याचा निषेध करावा लागेल. हे आणि इतर लोक त्याला माफ करतील, पण आंबेडकरी जनता कधीही त्याला माफ करणार नाही.
धुळ्यातील तीन सराईत गुन्हेगारांना एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. यात आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील प्रतीक उर्फ मल्ल्या प्रकाश बडगुजर, प्रशांत उर्फ टिंकू प्रकाश बडगुजर व भूषण राजेंद्र माळी, सर्व राहणार धुळे, अशा तिघांना जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आला आहे. या तीनही सराईत गुन्हेगारांविरोधात लोकांवर दादागिरी करणे, दहशत निर्माण करणे, दंगा, विनयभंग, दरोडा घालणे यांसह विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे या तिघांविरोधात दाखल आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या पथकाने केली आहे.
महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 56 अ यानुसार 3 अक्यूज सराईत गुन्हेगार प्रतीक उर्फ प्रकाश बडगुजर राहणार वरखेड रोड धुळे, प्रशांत उर्फ टिंकू प्रकाश बडगुजर वरखेडकर रोड धुळे आणि भूषण राजेंद्र माळी राहणार सुभाषनगर धुळे यांना 56A Maharashtra police अधिनियम यानुसार आपण तडीपार करण्यात आलेला आहे आणि त्यांना संबंधित जिल्ह्याच्या आस्थापनेच्या बाहेर देखील आपण त्यांना सोडण्यात आलेलं आहे. याप्रमाणे ही कारवाई करण्यात आलेली आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघात बहुजन समाजावर अन्याय होत आला आहे, त्यांना डावलण्याचे काम केले जात आहे. त्या पार्श्वभूमीवर मी अपक्ष म्हणून जळगाव लोकसभा मतदारसंघात लोकसभेची उमेदवारी करणार असल्याचे भडगाव येथील माजी नगरसेवक तथा लीलावती मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद पाटील यांनी जाहीर पत्रकार परिषदेत सांगितले आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात बहुजनांचे प्राबल्य असतानाही राजकीय क्षेत्रात भरारी घेणाऱ्यांचे पंख छाटण्याचे काम काहींकडून केले जात आहे. एक प्रकारे हा बहुजन समाजावर अन्याय आहे. त्यामुळे मी जळगाव लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे. जे नेतृत्व पुढे जाऊ पाहत आहे त्यांना बदनाम करून त्यांचे राजकीय बळी देण्याचे काम केले जात आहे. याशिवाय जळगाव मतदारसंघात गेल्या 30 वर्षांपासून अनेक प्रश्न प्रलंबित आहे, त्या सोडवण्यासाठीच माझी उमेदवारी असल्याची माहिती पाटील यांनी दिली आहे.
पाटील, लीलावती मेडिकल फाउंडेशनचा अध्यक्ष. मी भडगाव आणि पाचोरा या ठिकाणी वैद्यकीय सेवा देतो. गेल्या 3 पंचवार्षिकपासून बहुजन समाजाचा उमेदवाराला बदनाम करून त्याचा बळी ठरवला जातो आहे. 3 पंचवार्षिकपासून म्हणजे एम के अण्णा असतील, AT Nana Patil असतील किंवा आता उन्मेष पाटील असतील, हे बहुजन समाजाच्या लोकांना उमेदवारी देऊन त्यानंतर यांना बदनाम करून त्यांना राजकीय बळी ठरवण्यात आलेला आहे आतापर्यंत. आणि याच्यामुळे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. आणि या असंतोषापायी पाणी अडवलं जाईल म्हणून काही पाण्यासारख्या धरणाचे काम किंवा तापीवरचं जे काम आहे ते गेल्या 20 वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत आहे. अतिशय संथ गतीने चालू आहे. याच्या मागे जर का कोणी दुजाभाव करत असेल तर तुम्ही हे खपून, ही जनता खपून का घेते, हा रोष आपल्याकडे असल्यामुळे आपण या गोष्टीला विरोध करत आहोत.
तसंच ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये दगड जरी दिला तरी तो निवडून येईल अशी भूमिका जर का या लोकांची असेल तर मग ह्या लोकांनी ह्या लोकसभा मतदारसंघातील जनतेला मूर्ख समजले का? मूर्ख समजण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे तो चुकीचा आहे, कारण हीच जनता त्यांना धडा शिकवणार आहे. त्यामुळे या सगळ्या कारणांना आणि या सगळ्या गोष्टींचा विषय, बाकीचे विकास कामांचा जो विषय आहे तो भरपूर पुढे आहे, परंतु सध्या ही जी राजकीय स्थिती जळगाव जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे ही अतिशय खेदजनक आहे आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुणी मालकी हक्क दाखवू नये आणि असा मालकी हक्क दाखवण्याचा प्रयत्न करत असाल तर जनता तुम्हाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही. आणि या अदृश्य शक्तींच्या विरोधात म्हणा किंवा अशा प्रवृत्तीच्या विरोधात आपल्याला विरोध करायचा असल्यामुळे आपण ह्या लोकसभा मतदारसंघाचं उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पारोळा रोड ते हत्तीडोहपर्यंतचा करण्यात येणारा रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असून त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडचा कचरा टाकला जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला आहे. याबाबतचे शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सदरच्या रस्त्याचं दर्जात्मक काम व्हावे याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावे अशी देखील मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, रवींद्र आगाव यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम होत असताना ते दर्जेदार व्हायला पाहिजे अशी भूमिका आमची आज नाही, अनेक वर्ष आहे आणि पुढं पण राहणार आहे. तर आमचं जे काही रस्ता व्हायला विरोध नाही, कोणत्या विकास कामाला विरोध नाही. आमचं हे की ते रस्ता उत्कृष्ट क्वालिटीचं व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं, जे अनेक वर्ष धुळेकर जनता त्याचा उपयोग घेऊ शकते त्या रस्त्याचा. पण आज आपण बघतोय की काही ठिकाणी असे रस्ते झाले की ते 10 दिवसात, 15 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात खराब झाले. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आंदोलन केलं होतं त्याच्यात एक इंजिनियर त्याच्यात निलंबित आताच झालेले. तर आमची एवढीच मागणी आहे की डम्पिंग ग्राउंडचा कचरा जर रस्त्यात टाकायचा अलाउड असेल तर आमची काय हरकत नाही, पण हे कोणाच्या बुद्धीला पटतं का कचरा डेपोतला कचरा रस्त्यात टाकावा? लोकांचे तिथं आमच्याशी जे फोटोज आहे, व्हिडिओज आहे तुम्हाला दाखवले, पत्रकार मित्रांपाशी पण आहे. तर हे जर बुद्धीला लोकांचे पटत असतील की तुम्ही कचरा टाकून रस्ता बनवा तर आमची काहीच हरकत नाही. आणि जे विकास काम करतात आहे त्यांना वाटत असेल की कचऱ्याने मी चांगला रस्ता बनवू शकतो आणि ते गॅरंटी देत असतील की रस्त्याला काय होणार नाही, तर आमची काहीच हरकत नाही.
शेतकरी पुतळ्यापर्यंतचा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत असून तेथे डम्पिंग ग्राउंडचा कचरा टाकला जातोय.
अशा त्या रस्त्याच्या विरोधात आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि त्याच्या विरोधात वरतीही आम्ही राज्य शासनाकडे मागणी केली की हा रस्ता चांगल्या पद्धतीने व्हावा, त्यासाठी कलेक्टर साहेबांनी स्वतः लक्ष घालून या रस्त्याची पाहणी करून तो रस्ता चांगला कसा होईल यावरती भर द्यावा अशी विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना करण्यासाठी आलेलो होतो.
नाही, पण सातत्याने
त्यांनी
काढत नाहीये.
त्या ठिकाणी जाऊन तो रस्त्याचं पाहणी करावे, मग असं बोलावा.
त्यांनी रस्ता चांगला करावा असं आमची इच्छा आहे.
बस.
याच्या व्यतिरिक्त दुसरा काही रस्ता बंद करा किंवा करू नये असं काही आमचं म्हणणं नाही आहे राष्ट्रवादीचं.
कोणी रस्ता करा पण चांगलं करा.
आगामी लोकसभा निवडणूक 2024, होळी, धुलिवंदन, रमजान ईदच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुकांचा उत्सव भयमुक्त वातावरणात पार पडावा याकरिता पिंपळनेर पोलीस दलातर्फे पोलीस स्टेशन येथून रूट मार्चला सुरुवात करण्यात आली. पोलीस स्टेशन हद्दीतील सटाणा रोड, बाजार गल्ली, मेन रोड, गांधी चौक, पठाण मॉल ते रामनगर, इंदिरानगरपर्यंत रूट मार्च काढण्यात आला. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.